आजच्या या व्हिडिओमध्ये 10 असे विचार जे तुमच्या रोजच्या आयुष्यात उपयोगी पडतील, जे विचार अंमलात आणून तुम्ही स्वतःला थोडं बदलू शकता आणि इतरांमध्ये थोडं वेगळं दिसू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, जेवढे कमी शब्द वापरणार तेवढे तुमच्या शब्दांना किंमत जास्त असणार. एक गोष्ट तर तुम्हाला मान्य करावी लागेल, जगात ज्या काही गोष्टी मोजक्या आहेत त्या जास्त किमती असतात. अगदी त्याचप्रमाणे जेव्हा तुमचे शब्द मोजके असतात त्याच वेळेस त्यांना किंमत असते. वायफळ बडबड करणाऱ्यांच्या शब्दांना अजिबात किंमत नसते. त्यामुळे आपण बोलताना आपले शब्द जपून वापरा. ते थोडे असू द्या, पण त्या शब्दांना किंमत मिळायला हवी. ते शब्द परिणामकारक असायला हवे. म्हणून लोकांमध्ये वावरताना कायम या गोष्टीची काळजी घ्या की आपल्या बोलण्यावर आपला ताबा असेल आणि आपल्या तोंडातून मोजके शब्द निघतील जे समोरचे मान्य करतील आणि ऐकून घेतील. नंबर 2, स्वतःला सुधारण्यात, आहे त्यापेक्षा जास्त चांगलं बनवण्यात वेळ घालवा. स्वतःला लोकांसमोर सिद्ध करण्यात वेळ घालवू नका. तुम्ही लोकांशी कितीही चांगलं वागलात तरीही लोक त्यांच्या सोयीनुसारच तुमच्याशी वागणार. त्यामुळे प्रत्येक वेळेस आपल्या वागण्याचं, बोलण्याचं स्पष्टीकरण देत बसण्यात आणि लोकांसमोर स्वतःला सिद्ध करण्यात तुम्ही तुमचा वेळ वाया घालवता कामा नये. तोच वेळ तुम्ही तुमचं काम करण्यात, स्वतःला सुधारण्यात आणि आहे त्यापेक्षा उत्कृष्ट बनवण्यात लावा. कारण लोक कधीही सुधारणार नाहीत. तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह केलं, स्वतःमध्ये सुधारणा केली, तुमची प्रगती केली तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं स्पष्टीकरण देण्याची किंवा स्वतःला सिद्ध करण्याची गरज पडत नाही. म्हणून आपला वेळ आपल्या स्वतःसाठी लावा, लोकांसाठी नाही आणि लोकांसमोर स्वतःला सिद्ध करण्यासाठी देखील नाही. नंबर 3, सगळा खेळ तुमच्या मनाचा आहे. जसा तुम्ही विचार करता तसं तुम्ही बनता. सगळा खेळ आपल्या विचारांचा आहे. माणूस मनात आणलं तर काहीही करू शकतो. माणसाने नकारात्मक विचार घेऊन काहीही न करण्याचं ठरवलं, माझ्याकडून काहीही होत नाही असं म्हटलं तर तुमच्याकडून काहीही होणार नाही. या उलट जेव्हा मनाची उमेद असते, मनात एनर्जी असते, मन सकारात्मक असतं, त्यावेळेस ती सकारात्मकता तुमच्या शरीरात देखील असते आणि शरीर काम करण्यास सक्षम बनतं. त्यामुळे सगळा खेळ फक्त तुमच्या मनाचा, मानसिक स्थितीचा आणि तुमच्या विचारांचा आहे. विचार सकारात्मक ठेवा, आयुष्यात सगळं काही मिळेल जे तुम्ही ठरवलं आहे.
नंबर 4, तुमचा सगळ्यात मोठा संघर्ष म्हणजे तुम्हीच तुमच्या विरोधात जेव्हा असतात त्यावेळेस असतो. माणूस जसा सगळ्या दुनियेशी खोटं बोलू शकतो आणि फक्त स्वतःशी खोटं बोलू शकत नाही, कारण तो कसा आहे ते त्याला स्वतःला माहीत असतं. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही जगाशी भांडू शकता, इतरांशी, तुमच्या आजूबाजूच्या लोकांशी भांडू शकता, पण तुमचा सगळ्यात मोठा संघर्ष स्वतःशीच असतो. स्वतःला त्या गोष्टीसाठी तयार करणं ज्या गोष्टी तुम्हाला करणं आवडत नाही. स्वतःच्या विचारांशी तडजोड करण्याची वेळ आली की स्वतःशी संघर्ष सुरू होतो. इतरांशी भांडण करणं, संघर्ष करणं हे सोपं आहे, पण स्वतःचा स्वतःशी संघर्ष म्हणजे सगळ्यात अवघड गोष्ट आहे. नंबर 5, पैसा सर्व काही नाही, पण एवढं मात्र खरं की सर्व काही घेण्यासाठी पैसा हा गरजेचा असतो. आपण अगदी सहज म्हणतो, पैसा म्हणजे सर्व काही नाही, माणसांना किंमत द्यायला हवी. अगदीच मान्य, 100% मान्य. पण आपल्याला हे विसरून जमत नाही की पैसा सगळं काही नसला तरी बऱ्याचशा गोष्टी घेण्यासाठी पैसा हा गरजेचा असतो. पैशाचं काम पैशानेच होतं आणि आजकालची आजूबाजूची परिस्थिती पाहता पैसा सर्व काही नसला तरी सर्व काही करण्यासाठी पैसा गरजेचा आहे, हे आपण नाकारू शकत नाही. पैसा आहे तर तुम्ही दोन वेळचं जेवू शकता. पैसा आहे तर तुम्ही तुमचं हॉस्पिटलचा खर्च करू शकता. पैसा असेल तर तुम्ही तुमचं शिक्षण घेऊ शकता. पैसा असेल तर तुम्हाला मान आहे, सन्मान आहे. म्हणून पैसा सर्व काही नसला तरी पैसा बरंच काही आहे. नंबर 6, जे काही होत आहे, जे काही होणार आहे ते गेलेल्यापेक्षा कितीतरी पटीने चांगलं असतं. हे अगदी बोलायचं म्हणून बोलायचं असं नाही, खरंच तसं आहे. आपल्या आईवडिलांचा काळ आणि आपला काळ यात आपण तुलना केली तर आपण कितीतरी पटीने चांगल्या अवस्थेत आहोत. आपल्या आईवडिलांना आपल्यापेक्षा जास्त कष्ट होते, मेहनत होती, पण आपल्याला काही गोष्टी सहज उपलब्ध झाल्या आहेत आणि हे आपल्याला नाकारून जमणार नाही. म्हणून प्रत्येक वेळेस परिस्थितीचं रडगाणं गात बसू नका. गेलेल्या काळापेक्षा येणारा काळ हा नक्कीच चांगला आहे आणि आपण तो चांगला बनवू शकतो यावर विश्वास ठेवा. नंबर 7, तुम्ही तुमच्या आजूबाजूला भिंती उभा करून घेता, लोकांना दूर ठेवण्यासाठी नाही तर त्या भिंती तोडून कोणाला खरंच तुमची काळजी आहे हे पाहण्यासाठी. आणि हे करणं गरजेचं आहे, कारण आजकालच्या काळात कोण आपलं आहे आणि कोण परकं आहे हे ओळखण्यासाठी.
तुमच्या आजूबाजूला खरंच तुमची काळजी करणारे आहेत की नाही हे पाहण्यासाठी कधीकधी तुम्हाला कठोर व्हावं लागतं आणि तुमच्या त्या कठोरपणात किती लोक तुमच्याजवळ राहतात आणि तुमच्या काळजीने तुमच्या जवळ येतात ते दिसून येईल. नंबर 8, कोणीही खलनायक म्हणून जन्माला येत नाही. काही कारणांमुळे लोक खलनायक बनतात. जन्मताच कुठलाही माणूस हा वाईट नसतो. माणूस घडत जातो त्याच्या आजूबाजूच्या घरच्या वातावरणाने. माणसाला त्याच्या आयुष्यात आलेले अनुभव, तो ज्या परिस्थितीतून गेला आहे ते सगळे दिवस ठरवतात की तो नायक म्हणून असेल की खलनायक म्हणून असेल. जसे जन्मताच कोणी चोर म्हणून जन्माला येत नाही, परिस्थिती माणसाला चोरी करायला भाग पाडते, अगदी त्याचप्रमाणे माणसाचं चांगलं असणं, वाईट असणं, नायक असणं किंवा खलनायक असणं हे सगळं त्याच्या जडणघडणीवर ठरतं. नंबर 9, तुमच्या दुःखाचा, तुमच्या त्रासाचा इंधन म्हणून वापर करा आणि पुढे जात राहा. आपल्या अडचणी, आपले दुःख आपल्याला कठोर आणि कणखर बनवतात हे मात्र खरं. आणि या सगळ्या गोष्टींचा तुम्ही इंधन म्हणून वापर करू शकता आणि आपल्या आयुष्याची गाडी फक्त पुढे आणि पुढेच नेऊ शकता. जेवढा कठीण काळ तेवढे आपले प्रयत्न आणि मेहनत जास्त, आणि जेवढी आपली मेहनत आणि प्रयत्न जास्त तेवढं आपलं यश जास्त. अडचणींशिवाय तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही ही गोष्ट खरी आहे. कुठल्याही अडचणींशिवाय सगळ्या गोष्टी मिळाल्या तर माणूस आळशी होतो आणि प्रयत्न करायचं सोडून देतो. नंबर 10, लोक तुमचा तिरस्कार करायला सुरुवात करतात जेव्हा ते तुमच्या पात्रतेचे किंवा तुमच्या लेवलचे होऊ शकत नाहीत तेव्हा. हाच लोकांचा खरा स्वभाव असतो. त्यामुळे आपल्या आजूबाजूला कमीत कमी पण चांगली, सच्ची आणि खरी माणसं असू द्या, जे आपल्या आनंदात, आपल्या यशात आपल्यासोबत असतील, आपल्या यशावर, आपल्या सुखावर जळणारे नसतील, आपला तिरस्कार करणारे नसतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.